रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुमच्यासोबत हा जो राजपुती पोशाख आहे हा कसा कटिंग करायचा आणि याला कशा पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकणार हेच मी तुमच्यासोबत आजच्या ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर आपण आज बघणार आहेत हे जॅकेट, तसंच हा जो लेहेंगा असतो हा सेमी स्टिच आलेला असतो, याला अस्तर कशा पद्धतीने लावून घ्यायचं. त्यानंतर या पोशाखवर मी आतमध्ये जे वेअर करतात ना ते ब्लाऊज मी त्यांच्या टाईपचं न बनवता अशा पद्धतीचे बनवून देत असते कस्टमर्सला. आता हे ब्लाऊज अर्धा पूर्ण आहे, याला आपण पूर्ण करणार आणि ब्लाऊज फायनल लुक कसा येणार आहे ब्लाऊजला आपण स्लीव लावून पूर्ण ब्लाऊजची फिटिंग करणार आहे. तर आजच्या ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जॅकेट आणि ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग केलेली आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, इथं मी सर्वप्रथम जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो घेतलेला आहे आणि माझ्या इथं जॅकेटचे जे आहे ना ते अस्तर मी कटिंग करून घेतलेलं आहे. तसंच सिम्पल असं आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज असतं ना, जसं मी नेहमी कटिंग करते तशी देखील माझी इथं कॉटनच्या अस्तरवर कटिंग झालेली आहे. तर आता हा राजपुती पोशाखवरचा जो ब्लाऊज आहे आणि जॅकेट आहे तर फक्त जॅकेटवर डिझाईन आलेले आहे, म्हणून मी सर्वप्रथम जॅकेटची कटिंग करते. डिझाईनला डिझाईन मॅच करायची आहे, खाली कटची डिझाईन तसंच गळ्यावरची डिझाईन आणि त्यावर आपल्याला हा जो सिल्कचा अस्तर आहे ना हे सिल्कचा अस्तर असं ठेवायचं आहे. तर हे जे जॅकेट आहे याची कस्टमरच्या उंचीनुसार आपण उंची घेऊ शकतो, 24 इंच, 25 इंच, 26 इंच. ठीक आहे, हे शॉर्टमध्ये जॅकेट असतं आपला, तर तसं मी कट केलेलं आहे. आणि हा जो पोशाख आहे तो मी 34 मापासाठी बनवून घेते. याचे शोल्डर मी 7 घेतलेला आहे, मुंडा खोली 7 घेतलेली आहे, छातीचे चौथा प्लस 2 इंच घडी घेत असं नेहमीप्रमाणे मी हे जॅकेटची कटिंग इथं करून घेतलेली आहे. आता जॅकेटचे आपला फ्रंट पार्ट कटिंग झाला, त्यानंतर आपल्याला बॅक पार्ट कटिंग करायचा आहे आणि राहिलेल्या कापडमध्ये मग मी ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर ह्या कापडवरती आहे ना फक्त आणि फक्त जॅकेटच्या फ्रंट पार्टवर डिझाईन आलेली आहे. बऱ्याच अशा राजपुती पोशाख मी शिवून घेतले तर त्यांना स्लीववर पण डिझाईन असते कधी कधी, पण यावर फक्त जॅकेटवर डिझाईन आहे. तर जो बाकीचा आता आपला ब्लाऊज पीस शिल्लक आहे हा जो आहे तो पूर्ण प्लेन आहे. याला आपल्याला सिल्क आणि कॉटन हे दोन असे अस्तर लावून शिवून घ्यायचं असतात. तर इकडे मग आमच्याकडे राजपुती पोशाखवरचे जे आतमध्ये छोटं ब्लाऊज येतं ना, कांचली म्हणतात त्याला, ते ब्लाऊज आमच्याकडे कोणालाच आवडत नाही, म्हणून मग मी त्यांना असं ब्लाऊज शिवून देते. भरपूर कस्टमरला मी हे ब्लाऊज शिवून दिले, त्यांना खूपच आवडले की ते म्हणतात की आम्ही 2 in 1 use करू शकतो. मी त्यांना अशी आयडिया दिलेली आहे. तर तर जो नाही तो कस्टमर एकदम खुश होतो आणि कोणाला शिवायला देखील जमत नाही, म्हणून आपण असं शिवून जर दिलं तर कस्टमर पण हॅपी होत असतात. तर आपल्या इथं जॅकेट आणि ब्लाऊज कटिंग झालं. आता हा जो लेहेंगा आहे हा सेमी स्टिच आहे, याला अस्तर पण आलेलं असतं सोबत, ते आपल्याला लावून घ्यायचं असतं. मग मी लेहेंग्याची घडी घातली, 4 लेअरमध्ये लेहेंगा आता फोल्ड आहे. याची बघा मी खालचा जो घेर आहे तो मोजून घेतला, 24 इंच येतोय आणि वरचा देखील मी मोजून घेते. त्याप्रमाणे मी इथं 4 कड्या कट केलेल्या आहेत. अस्तरच्या 4 कड्या कट करायच्या आहेत, तेव्हा आपला जो लेहेंगा आहे ना याचा घेर आपल्याला परफेक्ट जमत असतो. बघा वरचे देखील मी मोजून घेतलेलं आहे माप किती येते तर. आणि याला आपण म्हणजे नाडी बांधून कस्टमर वेअर करत असतात म्हणून ते ॲडजस्ट होत असतं कमरेमध्ये, तर कमरेत काही एवढं मोजण्याची आपल्याला गरज नसते. तर वर बघा 12 इंच आला आहे तर मी 13ची कडी घेतलेली आहे आणि खालती 24 आलेला आहे तर मी 25 ते 26 इंच कडी अशी मोजून घेतलेली आहे. एक बाजूने सरळ आणि एक बाजूने क्रॉस अशा आपल्या 4 कड्या आहेत. सरळवाला जो पार्ट आहे तिथं आपण स्टिच करून एक फ्रंटचा घेर तयार होईल आणि एक बॅकचा घेर तयार होईल. असे मी दोन्ही घेर तयार करून एकमेकांना अटॅच करत पूर्ण अखंड असं अस्तर आपण आपल्या लेहंग्याला लावून घेणार आहेत. कारण हा जो काही घागरा आहे तो पूर्ण असा अखंड आहे, फक्त याला वन साईडने स्टिच येणार आहे. आणि त्यानंतर मी उंचीचे माप मोजत मग याला नेफा वगैरे लावून कस्टमरच्या मापात तयार करणार आहे. तर फायनली आपली इथं संपूर्ण कटिंग झालेली आहे. तर स्टेप बाय स्टेप कटिंग मी तुम्हाला दाखवली, थोडी शॉर्टकट दाखवलेली आहे पण तुम्हाला कळेल, कारण हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण नेहमी बघतो. तर 34 मापाचं साधं सिंपल असं ब्लाऊज मी प्रिन्सेस कटचं कट केलं, त्याला फक्त मागे पुढे षटकोन गळा घेतलेला आहे आणि अस्तर वगैरे ट्रिपल होती तर मी ते अटॅच करून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्या लेहंगाच्या कड्या आहेत ज्या की मी तुम्हाला दाखवल्या कटिंग करताना. आणि हा जो काही कापड आहे हा पायपिंगसाठी वापरला जातो. लायनिंगवाला कापड सरळ असा पट्टा आलेला असतो, तर त्याला क्रॉस क्रॉस आपल्याला असे क्रॉस लाईन मार्किंग करायचे असतात आणि मग त्यांना पूर्ण क्रॉस पट्टे आपल्याला कट करत आपण गळ्याला पायपिंग करतो. शोल्डरला बघा जॅकेट आहे ना, जे जॅकेट मी बनवलेलं आहे ते जॅकेटला आपण साईडला शोल्डरला तसंच गळ्याला तसंच ब्लाऊज जे बनवलेलं आहे तर ब्लाऊजच्या गळ्यावरती तसंच स्लीववरती डिझाईन नसल्यामुळे स्लीवला देखील मी याची बॉर्डर तयार केलेली आहे. तर असा लुक देत आपल्याला हा जो काही जेवढा कापड असतो ना आलेला आपला लायनिंगवाला अर्धा मीटर तो पूर्णपणे यूज होत असतो, म्हणजे याच्यातून काही शिल्लक राहत नाही, पुरेपूर कापडचा वापर इथं होत असतो. मी भरपूर पोशाख शिवून घेतले आणि त्यातून मला हा अनुभव मिळाला की याच्यात टोटल असा कापडचा वापर होत असतो. जे अस्तर यासोबत आलेलं असतं ते अस्तर देखील 4 मीटरचं असतं आलेलं.
तर 4 मीटर अस्तरमधून 2 मीटर अस्तर तर लेहंग्याला लागत असतं, 2 ते 2.5 मीटर, आणि त्यानंतर बाकीचे जे काही असतं शिल्लक असतं त्यामध्ये आपलं जॅकेट बनतं, प्लस ब्लाऊज मी बनवून देत असते. आता भरपूर कस्टमरचे मी ब्लाऊज शिवून दिले, ब्लाऊज देखील माझ्या आरामात इथं तयार होत असतात. तर बघा तुमच्यासोबत गप्पा करत करत आपल्या इथं जे आहे ते फ्रंट पार्ट मी व्यवस्थित ॲडजस्ट करून तुम्ही पिना लावून सेट करू शकता आणि बरोबर असं ॲडजस्टमेंट करत आपल्याला त्यावर स्टिच करायचे असतं. तर गळ्यावर देखील मी टिप टाकली आणि मग नंतर आतील गळ्याचा जो वेस्टेज पार्ट आहे तो कट केलेला आहे. आता शोल्डरला शोल्डर आपल्याला अटॅच करायचा आहे व्यवस्थित. इथं तुम्ही बघायला गेले तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की मी गळ्याची रुंदी मोजूनच घेतलेली नाही, कारण जो गळा ह्या जॅकेटवर आलेला असतो तो प्रॉपर म्हणजे व्यवस्थित असा त्यांनी दिलेला असतो आणि तो जसा दिलेला असतो तसाच आपल्याला इथं शिवून घ्यायचा असतो. ठीक आहे ना. तर मी जसा तो गळा दिलेला होता तसंच मी त्यावर टिप टाकून घेतली आणि आतील वेस्टेज कापड कट करत असं माझं फायनली इथं शिवून झालेलं आहे. तर इथं आता आपण ही जी पायपिंग पट्टी आहे ना ती लावून घेणार आणि गळ्याला फायनल लुक असा देणार आहेत. तर बघा जो आपला इथं जॉईंट होता तेवढाच पार्ट मी इथं कट केलेला आहे मागे गळ्याकडे. ह्या जॅकेटला मागे हुक किंवा चेन वगैरे लावण्याची गरज नसते, हे सहजच गळ्यातून जात असतं, कारण पुढचा गळा बऱ्याच असा मोठा असतो, त्यामधून ब्लाऊज वर दिसत असतं. असाच मग ह्या ब्लाऊजच्या म्हणजे ह्या पोशाखच्या गेटअप येत असतो. तर उलट बाजूने मी पायपिंग ठेवलेली आहे, मागच्या बाजूच्या सेंटर पॉईंटला मी बरोबर पायपिंग ठेवून घेतली आणि उलट दिशेने मी आधी लावून घेते, म्हणजे मग शिद्यावर मी तिला पलटवणार आहे. आणि इथं बघा पायपिंग जेवढं पायपिंग येत मी बरोबर असं मेजरमेंट घेतलेलं आहे, व्यवस्थित मोजून मापून मी इथं आता पायपिंगला पायपिंग अशी सरळ टिपने स्टिच करून घेते की जेणेकरून आपल्या इथं जास्त जाड जोड पण होणार नाही आणि फिनिशिंगमध्ये आपली ही पट्टी अशी लावली जाणार आहे, म्हणजे पूर्ण गोलमध्ये बघू शकता. तर आता इथं आपलं बरोबर पट्टी लावून झालेली आहे अशा पद्धतीने. आता शिद्यावर आपल्याला त्याला पलटवून घ्यायचं आहे. आधी आपण कट लावून घेणार, राऊंड शेपवरती कट लावायचे, शोल्डरला कट लावायचे आहे, शोल्डरजवळ असे गोलाकारात कट लावायची आणि मग आपल्याला ही जी पट्टी आहे ती शिद्या बाजूने पलटवायची आहे. तर बघा जो जॉईंट आहे ना मार्जिनवाला पार्ट आतमध्ये टाकायचा आणि एक फोल्ड करत परत पुन्हा दुसरा फोल्ड त्या मार्जिनवाल्या पार्टवर बरोबर ठेवायचा, म्हणजे एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग आपल्याला इथं देता येत असते. तुम्हाला जसं की मी दाखवलेलं आहे की जॅकेटला किती सुंदर फिनिशिंग मिळाली, तुम्ही बघू शकता इथं एकदम परफेक्ट अशी पायपिंग माझी इथं मी तयार करून घेते. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील करू शकता. तर जसं मी गळ्यावर लावून घेते ना, गळा तरी थोडासा आपल्याला हे जातो, म्हणजे गोल आकारात आपल्याला पायपिंग लावायची असते. बाकी शोल्डरला बघा मुंड्यावाल्या बाजूला आपण सारखं करून घ्यायचं आणि तिथं देखील आपल्याला ही पायपिंग पट्टी अटॅच करायची आहे.
त्यातल्या त्यात बघा आता मी हे काम करते तेवढ्यात माझे दिवसभराचे टार्गेट मला पूर्ण करायचं आहे. हा एक पोशाख बनवायचा आहे, एक कस्टमरचे 4 ब्लाऊज होते ते करायचे आहेत आणि माझी बहीण देखील आलेली आहे, तर तिने बघा तिच्या कस्टमरचं हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. कारण तिला कॉलर वगैरे असे फॅन्सी ब्लाऊज शिवून घ्यायचे असतात, तर मग ती माझ्याकडे येत असते. मग माझ्या मार्गदर्शनाखाली तिला ब्लाऊज मी कटिंग करायला सांगते, तसं ती कटिंग पण करते आणि स्टिचिंग पण करते. तर हे ब्लाऊज माझ्या बहिणीने कटिंग केलेलं आहे आणि शिवून देखील घेतलेलं आहे. किती सुंदर आलेलं आहे ना, एकदम मस्त. आता बघा इथं माझे जॅकेट जे आहे त्याला मी आर्महोलला बरोबर पायपिंग लावून घेतली. त्यानंतर कटपर्यंत मी त्याला स्टिचेस टाकले गेलेले आहेत आणि इथं छोटे छोटे आपले 6 ते 7 इंचाचे कट असे मी तयार करून घेते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे म्हणजे आता समजा तुम्ही ड्रेस जर का शिवत असणार तर आपल्याला ड्रेससारखंच हे जॅकेटची कटिंग करायची असते, काहीच यामध्ये चेंजेस नसतात. आणि त्यानंतर कट पण आपल्याला सेम तसे घ्यायचे असतात. याची लेंथ कमी असल्यामुळे कटची उंची कमी दिसत असते. बाकी ड्रेस आपला लॉंग असतो ना, म्हणून त्याचे कट जास्तीचे दिसत असतात. तर आता इथं दोन्ही बाजूचा कट जो आहे तिथं मी वर कट लावून घेतला की कापड आपल्याला सहज फोल्ड करता येईल आणि वर मग मी तो राहिलेला जो कापड आहे त्याला इंटरलॉक करणार आहे नंतर पूर्ण शिवून झाल्यानंतर. तर आधी कट आपल्याला घेऊन घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये तयार करायचे आहेत. आणि मग नंतर जो पायपिंग पट्टी मी कट केलेली आहे ना, ती पायपिंग पट्टी मला इथं अटॅच करायची आहे. तर बघा, तुम्ही माझे व्हिडिओ बघत असणार तर मी ब्लाउजच म्हणजे ब्लाउजांचे भरपूर असे व्हिडिओ आहेत, त्यासोबत नऊवारी साड्या, लहान मुलींचे कपडे, लहान मुलींचे ब्लाऊज, तसंच नऊवारी साड्या, त्यासोबत ड्रेसांचे देखील भरपूर व्हिडिओ आहेत. आणि त्यातल्या त्यात मात्र आता 2 वर्षापासून मी हे राजपुती पोशाख शिवायला घेतलेले आहेत. याआधी मी कधीच राजपुती पोशाख बनवलेला नव्हता. मग मी बघितला की म्हटलं असं आहे का, कस्टमर मला सॅम्पल आणून द्यायचे की आम्हाला असं शिवून हवं आहे. मग म्हटलं जॅकेट तर काही एवढं विशेष नाही, पण ह्या जॅकेटच्या आतमध्ये जे ब्लाऊज म्हणून यूज करतात ना राजस्थानी लेडीज, त्याला कांचली म्हणतात. आणि ते कांचलीच खूप डोकेदुखी आहे, म्हणजे त्याला स्लीव अटॅच असतात आणि स्लीवमध्येच बॅकपार्ट त्याचा तयार झालेला असतो. मी केलेलं देखील आहे तसं, पण मी त्याचा व्हिडिओ शूट केला नाही. आणि त्यानंतर मग कस्टमर्सची अशी कंप्लेन, म्हणजे माझ्याकडे मी तर शिवलं त्याचा नाही, पण दुसऱ्या ज्या कस्टमरने बाहेरून शिवून आणले पोशाख, कोणी मुंबईहून शिवून आणला, कोणी कुठून शिवून आणला, कोणी कुठून शिवून आणला, तर त्यांना मात्र आमच्याकडच्या लेडीजला, म्हणजे आमचा हा जो एरिया आहे तो खानदेशी आहे, पूर्ण खानदेश भाग येऊन जातो. तर मग इकडे त्यांना साधे सिंपल ब्लाऊज वेअर करण्याची सवय आहे, त्यामुळे त्यांना ती कांचली खूप अशी अवघड वाटत होती.
तर मग त्यांना मी असा आयडिया दिला की म्हटलं हे बघा, तुम्ही ब्लाऊजसारखं ब्लाऊज मी तुम्हाला शिवून देते, त्यावरून तुम्ही हे जॅकेट घालू शकता आणि तुम्हाला जॅकेट स्किप पण करता येईल की तुम्ही जॅकेट न घालता फक्त ब्लाऊज वेअर करून लेहंगावर वापरू शकता, जसं आपला साधा लेहंगा असतो ना सेम त्याप्रमाणे. तर मग सर्वच कस्टमरला माझी ही आयडिया खूपच आवडली आणि भरपूर मैत्रिणी माझ्याकडे हे पोशाख घेऊन येतात. बरेच पोशाख मी आतापर्यंत शिवून दिले नाही तशा वेगवेगळ्या प्रकारचे, पण प्रत्येकच पोशाखचा व्हिडिओ शूट होत नाही कारण मला पण वेळ नसतो. मग मागे मी थोडं शॉर्टमध्ये पोशाखचं माहिती दिली तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगची. मग म्हटलं चला आता तुम्हाला पूर्ण जॅकेट वगैरे कसं मी बनवून घेते याची तुम्हाला माहिती इथं देते. की मागे मी जो एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ना, राजपुती पोशाख मी 2 बनवून घेतले होते तेव्हा मी तुमच्यासोबत कटिंग शेअर केलेली आहे आणि स्टिचिंग मात्र राहिली होती, तर ती मी तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉग टाईप व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे की मी जॅकेट कसं बनवून घेतलेलं आहे. फायनली इथं मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत जॅकेट प्लस लेहंगा हे जे 2 आयटम होते ना आपले, ते तुम्हाला व्यवस्थित दाखवले की तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही पण असं शिवून देऊ शकता कस्टमरला. ठीक आहे, तर इथं आता फायनली माझा पूर्ण जो पोशाख आहे, म्हणजे पूर्ण नाही अजून आपलं इथं जॅकेट तयार झालेलं आहे. आणि याच्यासाठी मग कसं माझं हे कस्टमर येणार होतं दुसऱ्या दिवशी घ्यायला, तर हिचं आजचा जो टार्गेट होता ना माझा, जो आता हा व्हिडिओ बनवलेला आहे मी त्याचा, तर यामध्ये मला एक कस्टमरचे 4 ब्लाऊज फोरटक्सचे सिम्पल ब्लाऊज होते ते मला तयार करायचे होते, ते माझे तयार झाले. आणि त्यानंतर मग मी हा पोशाख स्टिचिंगला हातात घेतलेला आहे, कटिंग आणि स्टिचिंगला. तर माझं बरोबर संध्याकाळी म्हणजे रात्री बघा 7:30 ते 8 वाजेपर्यंत माझं जॅकेट प्लस लेहंगा मी तर बनवला आणि ब्लाऊज मात्र माझं तेवढं राहिलेलं आहे. मग ब्लाऊज मी दुसऱ्या दिवशी तयार केलं आणि ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर असं आहे, दिवसभराचा टार्गेट होता तो माझा पूर्ण झाला. आणि दिवसभर नाही नाही करत जेवढे कामं असतात ना बाकी हातात घेतलेले तेवढे पूर्ण करणं भाग असतं, कारण टाईम दिलेला असतो, वेळ दिलेला असतो कस्टमरला, मग वेळेवर आपल्याने कामं व्हायला हवे. आणि माझा तर इतका गोंधळ झालेला आहे आता की मी सर्वच ब्रायडल बघा 3 ते 4 ब्रायडलचे ब्लाऊज आहेत माझ्याकडे नवरीचे, तर 3 ते 4 नवरीचे ब्लाऊजांना बरोबर मला 25 तारीख मी त्यांना दिलेली आहे. आणि प्रत्येक नवरीचे ब्लाऊज बघणार तर 15-15 16-16 असे ब्लाऊज आहेत. आणि ब्लाऊज पण असे तसे नाही, सर्वच ब्लाऊज डिझाईनचे आहेत. कोणी एक ब्लाऊज मधुबाला आहे, कोणाचं मसाबा आहे, कोणाचे ब्लाऊज ऑलरेडी डिझाईनचे आहेत, आरी वर्कचे तर भरपूर ब्लाऊज आहेत माझ्याकडे आलेले. तर मग हे सर्व वर्कवाले जे ब्लाऊज आहेत ते मला शिवून घ्यायचे आहेत आणि ते देखील 25पर्यंत. मग मी त्यांना 25वाल्या नवऱ्यांना फोन करून सांगितलं की म्हटलं मला अजून थोडा वेळ द्या, मी तुम्हाला म्हटलं ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्वांना ब्लाऊज करून देते, 30 ते 31 तारखेपर्यंत. मग त्यांना आता कोणाला केव्हा द्यायचे, कोणाला केव्हा द्यायचे, कारण एक कडून तर मला नंबर लावायचाच आहे ब्लाऊज शिवण्याचा. त्यातून एक नवरीला एक अर्जंट लागत होतं ब्लाऊज, तिला ते करून दिलं. आता दुसरी एक नवरीला प्री वेडिंगसाठी ब्लाऊज लागतंय, तर तिला मी 2 ब्लाऊज करून देणार आहे आणि बाकीचे मग मी नंतर तिला माझ्या सोयीनुसार, म्हणजे जसं मी रोजचं कामच करते कंटिन्यू. आणि ब्लाऊज पीस कसे आहेत याचा मी एक छोटासा ब्लॉग शूट करणार आहे आणि ते ब्लाऊज पीस मग मी कसे शिवून घेतले हे देखील मी तुमच्यासोबत नक्कीच व्हिडिओ शेअर करणार आहे. म्हणजे शिवून झाल्यानंतर ते ब्लाऊजांना कसा लुक मी दिलेला आहे. जसे डिझाईन असतात ना आलेल्या, त्यांना प्रॉपर शिवून घेण्यात व्यवस्थित असं छानपैकी आपण शिवून घेतो तेव्हा कस्टमर पण आपले हॅपी होत असतात की नाही आम्हाला एकदम छान असं ब्लाऊज मिळालं. आणि नवरी मुली तर खूपच असे खुश होत असतात, कारण मी त्यांना ब्लाऊज म्हणजे माझ्या शॉपवरच ट्राय करायला लावते की तुम्हाला काही प्रॉब्लेम यायला नको घरी गेल्यावर, म्हणून इथंच मी ट्राय करून त्यांना ब्लाऊज मग देत असते. फिटिंग वगैरे चेक आपल्याला करता येत असते आपल्या नजरेने की नाही फिटिंगला कसं झालं नाही. तर बऱ्याच वेळेस असा मला अनुभव आला, नवरी मुलींचे तर काही नाही, त्या मुली व्यवस्थित आपलं समजून घेतात. का रेग्युलर कस्टमरमध्ये खूपच असं डोक्याला ताण असतो. आता बघा तुम्हाला जे 4 ब्लाऊज मी दाखवले ना, जे मला पूर्ण करायचे होते त्या कस्टमरचे मी शिवून घेतले. मी स्वतः कटिंग केली, स्वतः त्या कस्टमरचे ब्लाऊज शिवले, घरी घेऊन गेली रात्री शिवायला, बाकी इथं शॉपवर येऊन केले. असं करत मी त्यांचे 4 ब्लाऊज पूर्ण केले. तरी देखील त्या मावशी मला परत ब्लाऊज तर छान झाले, एकदम मस्त फिनिशिंगमध्ये तुम्ही बघितले असतील, खूप सुंदर असे ब्लाऊज त्यांचे आले, काहीच त्यांमध्ये कमी नाही. तरी पण त्यांचा मला परत रिटर्न कॉल आला दुसऱ्या दिवशी की म्हणे तू माझे ब्लाऊज तू स्वतः शिवलेले आहे. आता बघा मी जर शॉप घेऊन बसलेले आहे तर मला कारागीर ठेवावे लागतील, कारण मला जास्तीचे कामं जर करायचे आहेत तर. पण कारागीर म्हणून मी तसं कोणालाच ठेवलेलं नाही, माझ्या बहिणीची मदत घेते, माझे जे मैत्रीण आहेत त्यांचीच मी मदत घेते. असं माझ्याकडे मी कंटिन्यू कोणाला काम देत नसते, जास्तीचं काम आलं तेव्हाच मग मी मदत घेते. तर बघा हेच ते 4 ब्लाऊज आहेत जे मी तुम्हाला सांगते. एवढे छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवून देखील त्या मावशी मला परत कॉल करून म्हणाला की माझे ब्लाऊज तू शिवले नाही म्हणून असं. तर हे बघा मी जर मदत घेते तर मी फक्त माझ्या बहिणीची, माझ्या मैत्रिणीची घेते, त्या ऑलरेडी शिवण काम करतात. तर हे हल्टरनेकचं ब्लाऊज देखील माझ्या बहिणीने बनवलेलं आहे आणि जे बोटनेक दाखवलं ते देखील तिने बनवलेलं आहे. तर असं एखाद कस्टमर असे येत असतात.
बनवलेला आहे राजपुती पोशाखवरचं हे दाखवते. एकदम फिनिशिंगमध्ये खूप सुंदर असं मी बनवून घेतलेलं आहे. एकदम मस्त असं मी ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. हे जॅकेटच्या आतमध्ये वेअर करायचं आणि वरून आपले हे जॅकेट असं येत असतं. त्या ब्लाऊज येणार आहे.
तर ब्लाऊजचा लुक अशा पद्धतीने दिसत असतो. एकदम छान असा गेटअप आपल्याला याला देता येत असतो. तर नेहमीचे याच्यावर जे चोली कट ब्लाऊज असतात त्याच्याऐवजी असं ब्लाऊज तुम्ही देखील ट्राय करू शकता. एकदम सहजच तुम्हाला पण जमणार आहे. तर मग नक्की ट्राय करा. तुमचे पण जे कस्टमर येतात तुमच्याकडे त्यांना रिटर्न न पाठवता अशा पद्धतीने त्यांना ब्लाऊज तुम्ही शिवून देऊ शकता.
आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण राजपुती पोशाखची कटिंग आणि स्टिचिंग अगदी स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे की तुम्हाला कळेल ब्लाऊज कशा पद्धतीने शिवून घ्यायचे, जॅकेट कसं बनवायचं, लेहंग्याला अस्तर कसं लावून घ्यायचं, याची एकदम डिटेल माहिती दिलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.